राज्य शासनातर्फे कमवा आणि शिका ही योजना गरजू आणि होतकरू मुलींना मदत करण्यासाठी सुरू करण्याचा विचार सुरू आहे, अशी माहिती नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. राधानगरीतील जेनेसिस कॉलेजमध्ये कमवा शिका योजनेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं गरीब आणि होतकरू विद्यार्थिनींसाठी राधानगरी इथल्या जेनेसिस कॉलेजमध्ये कमवा आणि शिका योजना सुरू करण्यात आली आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते योजनेचा शुभारंभ झाला. विद्यार्थिनींना शिक्षणासोबतच आर्थिक मदतीची संधी उपलब्ध करून देणं असा या योजनेचा उद्देश असल्याचं नामदार पाटील यांनी सांगितलं. शिक्षणात अडथळा न आणता या योजनेद्वारे विद्यार्थिनी काही तास काम करून त्यातून पैसे मिळवू शकतील. त्यामुळं त्यांना शिक्षणाचा खर्च भागवण्यास मदत होणार असल्याचं नामदार पाटील यांनी सांगितलं. या योजनेत कॉलेज किंवा संबंधित संस्थेमध्ये काही तास काम करून मासिक मानधन मिळणार आहे. त्यामुळं आर्थिक अडचणींवरही मात करता येऊन शिक्षण सोडावं लागणार नाही, असं नामदार पाटील यांनी नमूद केलं.
आणि ह्या जूनपासून महाराष्ट्रामध्ये नव्याने काही कोर्सेस वाढवून 962 कोर्सेसमध्ये शिकणाऱ्या मुलींना आईवडिलांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असेल, 8 लाखापेक्षा वर असेल तर नाही, पूर्ण फी सरकारने भरण्याचा निर्णय केला आणि त्याची अंमलबजावणी सुरू आहे. बरोबरीने अदर फीज नावाचा एक मोठा कॉलम असतो, तो काही अजून सरकारने अंगावर घेतला नाही आहे. यासाठी दरमहा त्या मुलीला 1000-2000 रुपये पॉकेट मनी मिळू शकतो का, अशातून एक पायलट प्रोजेक्ट मी इथे सुरू करायला लावला अभिजित तायशेटेंना. त्याने त्याच्या बायकोने त्याच्या मुलीने त्या प्रोजेक्टवर खूप वेळ दिला. तो प्रोजेक्ट असा आहे की कॉलेजमधली आणि कॉलेजच्या बाहेरची कॉलेजने संचालित केलेली काही कामं त्या मुलीने करायची आणि 60 रुपये पर अवर याप्रमाणे 1000 रुपये तरी किमान त्याला मिळाले पाहिजेत असा प्रयत्न करतात.
शासनाच्या या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील तसंच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थिनींना शिक्षणासाठी नवसंजीवनी मिळणार असल्याचं वक्रतुंड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अभिजित तायशेटे म्हणाले. दरम्यान न्यायाधीशपदी निवड झाल्याबद्दल दीप्ती पाटील, पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल संकेत देवर्डेकर, शिवछत्रपती पुरस्कार मिळाल्याबद्दल सृष्टी भोसले यांच्यासह विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, पोलीस निरीक्षक संतोष गोरे, गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील, नाथाजी पाटील, विजय mahadik, प्राचार्य शोभराज माळवी, अल्केश कांदळकर, नरेशजी चंदवाणी, रवीश पाटील, राहुल चिकोडे, इंद्रजित पाटील, दादासो सांगावकर, आरती तायशेटे यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.